सर्व भावी अधिकाऱ्यांचं खूप खूप स्वागत आहे आजच्या पीवायक्यू सॉल्व्हिंग प्रोग्राममध्ये, जिथे आपण सोमवार, बुधवार, शुक्रवार रोज सकाळी सहा वाजता पीवायक्यू प्रश्नांचा सराव करत असतो. त्यात प्रश्न का आले, कुठून आले, जर अभ्यास केलेला असेल तर प्रश्नाचं उत्तर सोडवायचं कसं, आणि जर अभ्यास केलेला नसेल किंवा तो प्रश्नच समजलेला नसेल तर लॉजिकच्या बेसवर आपण प्रश्न कसे अटेम्प्ट करायचे, ह्या सगळ्या स्किल शिकत असतो. मात्र मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, आधी तुम्हाला अभ्यास करावा लागेल. अभ्यासाच्या जोरावर चाळीस ते पंचेचाळीस प्रश्न बरोबर येतील आणि उरलेले जे पाच ते दहा, पंधरा, वीस प्रश्न आहेत ते लॉजिकच्या बेसवर सोडवून तुम्हाला दहा पंधरा प्रश्नांपैकी सात ते आठ प्रश्न बरोबर येऊ शकतात. चला, जास्त वेळ वाया घालवायला नको, आजच्या तेरा ऑक्टोबरच्या सेशनला सुरुवात करूया. चला, Officer In First Attempt क्लासरूम मध्ये जाऊया. क्लासरूम मध्ये तुमचं स्वागत आहे. पण आज आपण एक टार्गेट घेतलेला आहे. आज आपल्याला राज्यसेवा पूर्वाला आलेले जोडा लावा प्रकारचे प्रश्न पाहायचे. तर चला आपण सुरू करूयात. चला तर मित्रांनो, आता जास्त वेळ खर्च नको करायला. आपल्याला एक होमवर्क होता दहा ऑक्टोबरच्या सेशनमध्ये की पुढीलपैकी बिगर घटनात्मक संस्था कोणत्या कोणत्या आहेत. बघा, एक नीती आयोग, राज्य वित्त आयोग, राष्ट्रीय मागासवर्गीय आयोग, केंद्रीय माहिती आयोग. मित्रांनो, पॉलिटीमध्ये कोणतीही परीक्षा असो, घटनात्मक आयोग, बिगर घटनात्मक आयोग नेहमी आणि रेग्युलर प्रश्न राहतो. तर आपण अभ्यास केलेला असेल तर आपल्याला माहितीच आहे, राज्य वित्त आयोग, स्टेट फायनान्स कमिशन हा घटनात्मक आयोग आहे. तर National Commission for Backward Class हा पूर्वी बिगर घटनात्मक आयोग होता. एकोणीसशे त्र्याण्णव मध्ये तो कायद्याद्वारे दिला गेलेला होता. मात्र एकशे दोनव्या घटना दुरुस्तीनुसार त्याला घटनात्मक दर्जा देण्यात आलेला आहे. म्हणजेच राष्ट्रीय मागासवर्गीय आयोग, National Commission for Backward Class हा घटनात्मक आयोग आहे. त्याचप्रमाणे केंद्रीय माहिती आयोग, त्याचप्रमाणे केंद्रीय माहिती आयोग हा दोन हजार पाचचा आर टी I act म्हणजे कायद्याद्वारे निर्मित केलेला आहे आणि तो कायद्याद्वारे निर्मित केलेला आहे म्हणजेच तो बिगर घटनात्मक आयोग आहे. म्हणजे बघा, पूर्वी प्लॅनिंग कमिशन होतं, प्लॅनिंग कमिशनला रद्द करून नीती आयोग आला, मात्र तो गव्हर्नमेंट रिझोल्युशन प्रमाणे आलेला आहे. म्हणजे नीती आयोग बिगर घटनात्मक आयोग आहे आणि केंद्रीय माहिती आयोग हा सुद्धा दोन हजार पाचचा आर टी I act प्रमाणे आलेला आहे. तर नीती आयोग आणि केंद्रीय माहिती आयोग हे ऍक्टने आलेले असल्यामुळे पर्याय क्रमांक चार, फक्त एक आणि चार बरोबर, हे दोन्हीही बिगर घटनात्मक आयोग आहे. लेक्चरच्या सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे आपल्याला जोडा लावांपासून सुरुवात करायची आहे. बघा, पहिला प्रश्न आहे जो हिस्ट्रीच्या संदर्भात आहे.
मुकुंददास, बाळ गंगाधर टिळक, लाला लजपतराय, चिदंबरम पिल्लई. चार व्यक्तिमत्वांची नावं दिली आहेत आणि समोर चार वेगळे वेगळे स्टेटमेंट दिलेले आहेत. मित्रांनो, ह्यात आपल्या ओळखीचे फक्त बाळ गंगाधर टिळक आणि लाला लजपतराय हे दोनच व्यक्तिमत्व आहेत, ज्यांना आपण शॉर्टकटमध्ये लाल, बाल आणि पाल असे म्हणायचो. मित्रांनो, मला जोडा लावा प्रकारचे प्रश्न खूप आवडायचे, कारण चार प्रश्नांपैकी आपल्याला एकाचं जरी उत्तर मिळालं तरी आपण योग्य उत्तरापर्यंत पोहोचणं सोपं असतं. आता मुकुंददास तर मी कधी ऐकलंच नाही, ठीक आहे, आणि चिदंबरम पिल्लई हेही नाव मला माहित नाही, पण मी एक लॉजिक लावू शकतो की हे मे बी साऊथ कडले असू शकतात. मात्र बाळ गंगाधर टिळक प्युअर महाराष्ट्रीयन माणूस आणि लाला लजपतराय, लाल बाल पाल हे प्रखर जहालवादी नेते होते. माझ्याकडे एवढीच माहिती आहे की बाळ गंगाधर टिळक हे महाराष्ट्राच्या संदर्भात होते, बाकी मला काहीही माहित नाही. आणि ज्या वेळेला मी पर्याय पाहतो, पर्याय पाहिल्यावर लक्षात येतं स्वदेशी स्टीम नेव्हिगेशन कंपनी. तर बाळ गंगाधर टिळक हे काही उद्योगपती नव्हते, त्यामुळे ते एखादी कंपनी स्थापन करतील असं मला वाटत नाही. मे बी त्यांनी संस्था स्थापन केली असती, पण कंपनी स्थापन करणार नाही. परदेशातील साखरेच्या वापराविरोधात स्वदेशी चळवळ, मे बी टिळक असू शकतात. मुंबईच्या गिरणी मालकांनी माफक दरात धोत्रे पुरवावीत अशी विनंती. बाळ गंगाधर टिळक, महाराष्ट्र आणि मुंबई, कुठंतरी लॉजिक लागतंय असं मला वाटतंय. मे बी बाळ गंगाधर टिळक मुंबई हे बरोबर असू शकेल. म्हणजे जर मी पर्याय पाहिला तर बघा बीच येतं तीन आणि बीच तीन जर तुम्ही पाहिलं तर फक्त पर्याय क्रमांक दोन मध्येच बीच तीन आहे. म्हणून मला जोडा लावा आवडतात, कारण जोडा लावांमध्ये एकाचं जरी उत्तर तुम्हाला लक्षात आलं तरी तुम्हाला योग्य पर्यायापर्यंत जाणं सोपं असतं. मला क्रॉस टॅली करायची आहे, ठीक आहे. आणि सीच इथे म्हणत आहे की दोन आहे, लाला लजपतराय परदेशातील साखरेच्या वापराविरोधात स्वदेशी चळवळ. तर मी अभ्यास केलेला आहे की लाला लजपतरायांचं स्वदेशी चळवळीच्या संदर्भात कार्य आहे, म्हणजे मी योग्य उत्तरापर्यंत पोहोचतोय असं माझ्या लक्षात येतं. तुम्हाला बऱ्याच वेळेस सांगितलेलं आहे, जोड्या लावांमध्ये कधी कधी सरळ वन ए च एक, बी च दोन, सी च तीन, डी च चार किंवा ए च चार, बी च तीन, सी च दोन आणि डी च एक असंच असतं. म्हणून लॉजिक महत्वाचं आहे. चला, तुम्हाला हवं तर सॉल्व्हिंग शीट मध्ये पण आता दिसत असेल. तर चिदंबरम पिल्लई यांनी स्वदेशी स्टीम नेव्हिगेशन कंपनीची एकोणीसशे सहा मध्ये स्थापना केलेली असून मुकुंद दास हे एक बंगाली कवी होते आणि कवी असल्यामुळेच देशभक्तीपर गाणं ते गात असायचे. त्याचप्रमाणे आपल्याला बघा जहालवादी नेते होते लाल, बाल आणि पाल, लाला लजपतराय, बाळ गंगाधर टिळक आणि बिपिन चंद्र पाल. चला तर मित्रांनो, आपण आता आजच्या आपल्या दुसऱ्या प्रश्नावर चालू. दुसरा प्रश्न सुद्धा राज्यसेवा पूर्वचाच प्रश्न आहे, तर तुम्हाला लॉजिकच महत्वाचं आहे. बघा, कचरा डेपो, भस्म करणे, ढवळणे आणि पॅरालिसिस. आता यात पॅरालिसिस तर कोणालाच माहित नसणार, मला तर माहितीच नाही. पण कचरा डेपो, भस्म करणे म्हणजे मे बी जाळणे है ना, ढवळणे आपण म्हणतो ना, अरे माझ्या कामात ढवळ ढवळ करू नको. आणि अ मध्ये म्हटलंय कचरा डेपो है ना, कचरा डेपो म्हणजेच तिथं आपण सगळा कचरा एकत्र जमा करणार आहे, म्हणजेच अ च कचरा टाकणे. आता बुलडोझरच्या सहाय्याने दाबणे हे बरोबर आहे का चुकीचं मला माहित नाही, पण बघा भस्म करणं म्हणजे कचरा जाळणं, ब च एक. जर तुम्ही ब च पाहिलं तर पर्याय क्रमांक एक आणि दोन म्हणजे तीन आणि चार इथं चूक. ड सोडून द्या, पॅरालिसिस काय मला माहितीच नाही. क च मी लॉजिक लावलेलं आहे, क ढवळणे म्हणजे मे बी कचरा जमिनीवर पसरवणे, क च पहा चार इथे आहे म्हणजेच पर्याय क्रमांक दोन हे याचं करेक्ट उत्तर आहे. बघा आपण लॉजिकवर सुद्धा योग्य उत्तरापर्यंत पोहोचू शकतो हे लक्षात येत आहे. चला आपण आजच्या तिसऱ्या प्रश्नावर चला. बघा जोडा लावांमध्ये काय म्हटलेलं आहे, एका साईडला आर्थिक सुधारणा आणि दुसऱ्या साईडला त्याचे टार्गेट किंवा त्याचे उद्देश असं म्हटलेलं आहे. अ विमुद्रीकरण, नवा बेनामी कायदा, दिवाळखोरी कायदा आणि आधार कायदा. आधार बाबत तुम्हाला माहित नाही असं होऊच शकत नाही, आपल्या सगळ्यांना माहिती आहे आधार कायदा, ज्याचा मुख्य उद्देश डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर, म्हणजे एखादं अनुदान आहे तर ते अनुदान डायरेक्ट त्या व्यक्तीच्या खात्यात जमा करण्यासाठी आधार कायद्याचा हा मुख्य उद्देश आहे. आपण पाहूया जोडाला, म्हणजे पहा आधार कायदा डी च इथं तीन आहे अनुदानांचे तर्कधिष्ठितीकरण, म्हणजे आधारमुळे जे अनुदान आहे ते डायरेक्ट त्या व्यक्तीच्या अकाउंटला जाणार आहे. जर डी च तीन असेल तर पहा डी च तीन फक्त पर्याय क्रमांक दोन मध्येच आहे, पण तरी आपण क्रॉस टॅली करूया. आपल्याला विमुद्रीकरण खूप चांगल्या प्रकारे माहिती आहे, जे आपण हजार आणि पाचशेच्या नोटा रद्द ठरवल्या होत्या. होय मित्रांनो, त्यावेळेला केंद्र शासनाने भरपूर जाहिराती काढलेल्या होत्या ज्यात ब्लॅक मनी लोकांनी साठवून ठेवलेला होता हजार आणि पाचशेच्या नोटांच्या स्वरूपात, आणि हा ब्लॅक मनी संपवण्यासाठीच मॉनिटायझेशन केलेलं होतं. म्हणजेच आपण जे लॉजिक काढलेलं आहे विमुद्रीकरण, खोटे चलन निष्कासित करणे अ च दोन आणि पर्याय क्रमांक दोन मध्येच अ च दोन सुद्धा येते. म्हणजे मित्रांनो हंड्रेड पर्सेंट पर्याय क्रमांक दोन याचं करेक्ट उत्तर आहे. ठीक आहे, चला मग आपण आता आजच्या आपल्या चौथ्या प्रश्नावर येऊ. बघा चौथा प्रश्न पण खूप मस्त आहे. अ संपुष्टात न येणारी, इथं हा न महत्वाचा आहे, संपुष्टात न येणारी संसाधने, स्ट्रेटोस्फिअर मला माहितीच नाही अजिबात. तिसरा पर्याय आहे अपुनरावर्ती किंवा पुनर्नूतनीकरणास अयोग्य, म्हणजे एकदा यूज झाल्यावर त्याचा पुन्हा यूज करता येऊ शकणार नाही.
आणि शेवटचं आहे सगळ्यात सोपं, क्लोरोफ्लोरोकार्बन्स. एक गोष्ट तर नक्की आहे मित्रांनो, फक्त लॉजिक नाही, थोडासा अभ्यास असेल तर त्या लॉजिकला अर्थ आहे. बघा इथं तोच विषय, तुम्ही अभ्यास केलाय तर क्लोरोफ्लोरोकार्बन्स आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, जो खास करून एसी किंवा रेफ्रिजरेटरमधून तो उत्सर्जित होतो आणि ओझोनच्या थरावर त्याचाच सगळ्यात जास्त इम्पॅक्ट होतो. तर संपुष्टात न येणारी संसाधने है ना, तर सौर ऊर्जा, तर संपुष्टात न येणारी संसाधने सौर ऊर्जा, अ च झालं तीन. बघा पर्याय क्रमांक तीन मध्ये अ च तीन म्हटलेलं आहे. स्ट्रेटोस्फिअर म्हणजे काय तर मला माहितीच नाही, तर ते दोन मिनिटं सोडून द्या. आणि पुन्हा वापरता येऊ शकणार नाही, तर जीवाश्म इंधन जसं कोळसा, पेट्रोल हे एकदा यूज झालं की यूज झालं, संपलं. म्हणजेच सी च दोन, बघा इथं आहे सी च दोन, म्हणजेच पर्याय क्रमांक तीन हे याचं करेक्ट उत्तर आहे. तर चला आपण आता आजच्या शेवटच्या प्रश्नावरती चालूया. आपला शेवटचा प्रश्न परत जोड्या लावा, जो राज्यसेवा दोन हजार एकवीस मध्ये आलेला होता. हा सुद्धा जोडा लावाच्या संदर्भात आहे, पॉलिटीच्या संदर्भात आहे. बघा डॉक्टर राधाकृष्ण आयोग, मुदलियार आयोग, N C E R T आणि डॉक्टर कोठारी आयोग. मित्रांनो ह्यात मला सर्वपल्ली राधाकृष्णन चांगले माहिती आहे, जे भारताचे दोन वेळेसचे उपराष्ट्रपती राहिलेले असून भारताचे दुसऱ्या नंबरचे राष्ट्रपती होते. म्हणजे पहा, स्वतंत्र भारताचे पहिले उपराष्ट्रपती होते, स्वतंत्र भारताचे. म्हणजेच राधाकृष्णन आयोग हा स्वतंत्र भारताच्या आसपासचीच गोष्ट असेल, म्हणजे राधाकृष्ण आयोग याचा करेक्ट उत्तर एकोणीसशे एकोणपन्नास असू शकतं. तर अ च एक म्हणजेच बघा अ च एक म्हणजे पर्याय क्रमांक दोन किंवा पर्याय क्रमांक चार. नीट आपण पर्याय क्रमांक एक आणि पर्याय क्रमांक तीन ऑलरेडी फिफ्टी फिफ्टी लाईफलाईन आपण यूज केली. आता सेकंड नंबरला N C E R T ही संस्था आपल्याला माहितीच पाहिजे, National Council for Education Research and Text. ठीक आहे, तर एन सी आर टी ची स्थापना एकोणीसशे एकसष्ट मध्ये झालेली. म्हणजे जर सी च तीन असेल तर बघा सी च तीन म्हणजेच पर्याय क्रमांक चार हेच याचं करेक्ट उत्तर असू शकतं. मित्रांनो हा प्रश्न राज्यसेवा दोन हजार एकवीस ला का आलेला आहे, कारण आपण नवीन न्यू एज्युकेशन पॉलिसी लॉन्च केलेली होती आणि एज्युकेशन पॉलिसी लॉन्च केलेली असल्यामुळे एज्युकेशन सिस्टीम जिथून सुरू झाली, उदाहरणार्थ डॉक्टर राधाकृष्ण आयोग, कोठारी आयोग, त्यामुळे त्याच्यावर प्रश्न आलेले आहे. त्यामुळे करंटच्या संदर्भात होता म्हणून हा प्रश्न आलेला आहे. तर याचं करेक्ट उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. बघा मित्रांनो सॉल्व्हिंग शीट मध्ये तुम्हाला सगळी डिटेल दिसेल. राधाकृष्ण आयोग हे एकोणीसशे अठ्ठेचाळीस एकोणीसशे एकोणपन्नास चा असून शिफारशीनुसारच युनिव्हर्सिटी ग्रँट कमिशन विद्यापीठ अनुदान आयोगाची स्थापना झालेली होती. त्याचप्रमाणे कोठारी आयोग हा एक महत्वाची भूमिका निभावतो. हा जो कोठारी आयोग आहे याची स्थापना चौदा जून एकोणीसशे चौसष्ट मध्ये केलेली असून हे युनिव्हर्सिटी ग्रांट कमिशनचेच त्यावेळेसचे अध्यक्ष होते. C E R T National Council for Education Research and Training एकोणीसशे एकसष्ट मध्ये स्थापन झालेलं आहे. तर मित्रांनो, आपण फटाफट आजचे पाच प्रश्न पाहिलेले आहेत. चला आता आपण होमवर्क पाहूया, ज्याची उत्तर तुम्हाला पंधरा ऑक्टोबर पर्यंत द्यायचंय. बघा मित्रांनो, एकदम सिंपल जोडा लावामध्ये प्रश्न असून जर तुम्ही सहावीचं सहावीचं पुस्तक फक्त उघडून पाहिलं तर त्याच्यात तुम्हाला तिसऱ्या चौथ्या पानावरच याचं उत्तर सापडेल. बघा, जोड्या लावायच्यात. एका साईडला बायोस्फिअर, लिथोस्फिअर, हायड्रोस्फिअर आणि ॲटमॉस्फिअर. समोर त्याच्याबरोबर जोड्या आहेत महासागर, समुद्र, नद्या, तळे, वनस्पती, प्राणी, सूक्ष्मजीव, पृथ्वीच्या सभोवतालचे वायू आवरण आणि पृथ्वीचा घन खटकांचा घटक. मित्रांनो, हा प्रश्न सुद्धा राज्यसेवा दोन हजार एकवीसच्या पूर्वालाच आलेला होता. तर चला आपण फटाफट फटाफट आजचं सेशन कंप्लीट केलेलं आहे. चला आपण ऑफिसर इन फर्स्ट अटेम्प्टच्या लायब्ररीमध्ये जाऊया. मला विश्वास आहे सर्व ऑफिसर्सना आजचं सेशन आवडलेलं असेल आणि तुम्हाला शिकायला भेटलेलं असेल. जर शिकायला भेटलेलं असेल तर तुमच्या मित्रमंडळींपर्यंत चॅनलला पोहोचवायचं पवित्र काम तुमच्या हातून घडलं पाहिजे. मित्रांनो, माझ्या प्रत्येक सेशनला तुम्हाला सांगतो आहे, आपल्याला एक चांगला, सक्षम आणि निर्व्यसनी अधिकारी घडवायचा आहे. तर कोणत्याही व्यसनांपासून तुम्ही शंभर किलोमीटर लांब राहा. कोणत्याही व्यसनाला तुमच्या जवळ येऊन देऊ नका. ते व्यसन तुम्हाला बघून घाबरलं. अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर माझ्या बरोबर खाली त्याचं बटन देते, आधी चॅनलला सबस्क्राईब करा. ऑक्टोबर महिन्याचेच जुने सेशन माझ्या दोन्ही बाजूला देत असून जुन्या काही सेशनची लिंक इथं माझ्या वरच्या साईडला देतो आहे. तर चला आपण आता पंधरा ऑक्टोबरच्या पुढच्या सेशनला भेटूयात. तोपर्यंत सगळ्यांना नमस्कार.